आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या.
परंडा तालुक्यातील हिंगणगाव बुद्रुक येथे महसूल पथकाची मोठी कारवाई. परंडा तालुक्यातील हिंगणगाव बुद्रुक येथे असलेला अनधिकृत 35 ब्रास वाळू साठा तहसीलदार निलेश काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 22 रोजी रात्री परंडा पथकाने जप्त केला. याबाबत सविस्तर वृत्त असे की परंडा तालुक्यातील नवले वस्ती येथील शिवरस्ता हिंगणगाव बुद्रुक येथे अनधिकृत वाळूसाठा असल्याची माहिती महसूल पथकास मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे परंडा तहसीलच्या पथकाने तहसीलदार निलेश काकडे यांच्या नेतृत्वाखाली कारवाई करत सुमारे 1,75,000 रुपयाची 35 ब्रास वाळू साठा जप्त केला आहे. सदरची कारवाई रात्री 2 वाजेपर्यंत सुरू होती. तर जप्त केलेला वाळू साठा परांडा तहसील कार्यालय येथे आणून ठेवण्यात आला असून याबाबतची पुढील कारवाई सुरू आहे. सदरील कारवाईमुळे वाळू माफिया रडारवर आले असून त्यांच्यामध्ये मोठी खळबळ उडाली असल्याची चर्चा सर्वत्र रंगू लागली आहे. या कारवाईवेळी ग्राम महसूल अधिकारी PM Dhumal, KY Gaikwad, P A Gulmire, महसूल सेवक BP Gomashe, police Patil Harishchandra Chobe, Mohsin Pathan आदी उपस्थित होते. इतर घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य संदेश या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.